नमस्कार मंडळी, तर आज तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. मम्मीने कारला लावला होता, तर आता मस्त त्याला कारला आलेला आहे. दाखवतो तुम्हाला, दाखवते मी. हे बघा, हे बघताय, काल मी 2 काढून नेले, एवढेच होते. हा काल मला दिसला नाही. किती मोठे मोठे झालेत बघा. ही पूर्ण अशी वेल, ही जी वेल आहे ना, ही कारल्याची आहे, ही पूर्ण अशी गेलेली आहे. तर आत पण असतील, पण आता मला ना दिसत नाही येत, पण खूप झाडं झाडं झालेत ना. काल पण असे शोधून शोधून मी 2 काढले. हे बघा, ही पूर्ण वेल कारल्याची आहे. कंटिन्यू पाऊस पडतोय सतत, तर मस्त असे झाले होते कारले. तर मस्त ताज्या ताज्या कारल्यांची भाजी करणार. हे बघा, पूर्ण रेडी झालं आहे. अशाच मिरच्या पण लावल्यात, पण आता ते मला दिसत नाहीत कुठे लावलेले आहेत. हे पाऊस जास्त असल्यामुळे इथे पूर्ण अशी ग्रीनरी झालेली होती ना, सो मी इथे जास्त येत नव्हती. तर मी ते बघतेच आहे कुठे मिरच्या लावल्यात. आज जरा पाऊस कमी आहे. हे बघा, हळदीची पानं बघा पावसात. ही आळूची पानं आत्ता जस्ट मागे नेली होती. ही आळूची पानं, त्याच्या मस्त आळूवड्या केल्यात श्रावणात. इथे आहे, ही वसईची आहेत, ही वसईची पानं आहेत. याचे देठ काळे असतात. हे बघा, असे छान लागतात पण. तिथे पण आहे, इथे खूप जास्त झाडं झालेत पावसात. हे बघा, हळदीचा बघा. आळूची पानं जेव्हा आपण वाफवून घेतो ना, ते हळदीच्या पाण्यात ठेवायची, छान राहतात. हे सगळे कसलं आहे माहीत नाही हा झाड. हे गुलाब आता बघा किती आलेत. खूप दिवसांनी आले या साईडला, मी तिथे त्या साईडला येते फक्त. हे बघा, खूप छान आलेत. मिरचीचं काही झाड दिसत नाही इथे कुठे.
किती आहेत दिसतात हे बघा. आज पाऊस जरा कमी आहे, म्हणजे अगदीच आलाच नाही आहे. हे बघा, स्वामींना आम्ही वाहतो, बाप्पांना स्वामींना रोज अशी ताजी फुलं मिळतात. हे बघा एवढी भेटली. ए ही बघा, यांना आलाय खेळ. इथे तर नाही दिसत आहे मिरचीचं झाड. आता ते मम्मीलाच माहीत असेल कुठे लावलेलं आहे. इथे पण आहे हळदीची पानं. हा बघा, इथे सगळी कोरफड पण आहेत. हे बघा दिसली, ही सगळी कोरफड आहेत. हा शोचा झाड आहे, आळूच्या पानांसारखं दिसणारा. मिरच्या तर हे हा जो आहे ना, हा गौरी बसतात ना, गौरी गणपती, तेरड्याची म्हणतात. हा तेरड्याची पानं फुलं हे लागतंच. आम्ही ही झाड घ्यायला पूर्ण रानात फिरतो, इकडे जिथे जिथे झाडं असतात ना तिकडे सगळीकडे जाऊन बघून येतो, तेव्हा कुठे भेटला तर हा भेटतो. यावेळेस मम्मीने गावाला गेली तेव्हा घेऊन आली तिकडनं. आताच मस्त छान रुजलेत ते. इथे आहे, इथे पण एक रुजलं आहे. हा बघा इथे पण एक आहे. यावेळेस गणपतीमध्ये शोधण्याची गरज नाही. ही गवतीच्या इथे पण आहे बघा, भरपूर झाले. मी परवाच कापून नेली, थोडीशी कट करून चहा टाकण्यासाठी घेऊन गेली होती. मिरच्या तर कुठे दिसत नाहीच आहेत, ते बहुतेक मम्मीलाच माहीत. नाही दिसत. दुसरे अजून ही जास्वंदाची फुलं सगळी आजची. हे बघा, कधी कधी येतात तर एवढी येतात की एका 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 टायमाला 15-15 20-20 कळ्या असतात आणि कधी काहीच नसतात. गणपतीत पण खूप मिळतात.
कारण की इथे असे लागून, हे लागून आहेत झाडं इकडे जास्वंदीची. हा सफेदवाला आहे, हा लालवाला आहे, हा पिवळावाला आहे. इकडे छोटा जास्वंदी आहे, हा बघा छोटा आहे. तिथे इकडे आहे ते एक मोठा आहे आणि एक डबलचा आहे. तर ते खूप रेअरली येतात, लवकर येत नाही ते. हे पण गुच्छे पावसात खूप झाले होते, आता एवढे नाही आहेत, झालेत तसे बघा, रेडी आहेत. असे झाले नाही बघा, दिसले. हे असे थोडे थोडे मग आम्ही काढून घेतो स्वामींच्या चरणी. हे बघा, हे बघा, कृष्ण कमळ पण आलेत बघा, दिसले. सध्या आता संख्या कमी झाली त्यांची, नाही तर ॲट अ टाईम 12-15 असे येतात. आता सध्या पाऊस कमी असल्यामुळे. हाय, ते बघा कसे खेळत आहेत, त्यांचं जेवण चालू आहे. हे बघा कृष्ण कमळ. इकडे तगाडीचा पण आहे, आज नाही आहेत फुलवाला पण. हे बघा दोन भेटले, हे दोन, हे वाले आणि या कळ्या ठेवूया. आणि त्या साईडने हे वाले मिळाले, आज एवढे मिळालेत फुलं. हे अपराजिताचे पण आहेत बघा इकडे. हे श्रावणात चांगले असतात, म्हणतात की वाहायला पाहिजेत शंकराला. हे बघा, दोन कलर असतात, तीन कलर असतात त्यामध्ये. एकाच झाडाला तीन कलर येतात. कधी व्हाईट येतात, तो व्हाईट थोडा हळूहळू नंतर पिंक होत जातो. हा बघा, हे सफेद आहेत, पिंकवाले पण असतात. हे बघा, मग जसे मला भेटतात तीन चार तीन चार मी घेऊन जाते. हे थोडीशी जरा हे बघा, इथे पण आहेत अजून. हे बघा, त्याला अपराजित म्हणतात, अपराजित, अपरिजित काहीतरी असं नाव आहे त्याला.
तर मागे तुम्हाला दाखवलंच होतं, हे ओव्याचे आहेत, हळदीचे भरपूर लागले झाडं, हळदीला फुलं पण येतात. आता अजून आले नाहीत, जेव्हा येतील तेव्हा दाखवेल. खूप असं मोठा फुल येतो त्याला, गणपतीत तर भेटतोच भेटतो. हे याच्यामध्ये एक करांदा असतात ना, जे बी रूट्स असतात, त्याचा कशकार काहीतरी म्हणतात त्याला, करांदा का काही, त्याचा पण आहे झाड तिथे. इकडे एक आहे, हा वाला सोनचाफा आहे. हे बघा, हे बघा, छान फुलं येतात त्याला पण. आज बरेच फुलं मिळाले. ॲक्च्युली पाऊस नाही म्हणून हे सगळीकडे सगळे काढता आले मला, नाही तर सटकायला होतं इथे. इकडे पण आहेत. हा छोटा जास्वंदी आहे, हे बघा. हे हे एवढे जमा केले. इथे पण एक आहे, हे बघा, इथे लपली आहे. बऱ्याच प्रकारची फुलझाडं आहेत. हल्लीच आता कारली लावली आहेत, मिरच्या लावल्यात, धणे पण लावले होते, बट त्याला ना एक अशी छान जागा लागते, सो नाही होत ते. एकदा झाले होते पण बरोबर नव्हते झाले, ते लगेच असे खराब व्हायचे. सो कढीपत्त्याचा तर तुम्हाला मागे दाखवलं आहे. तर कशा वाटला आमच्या गार्डनमधली ही फुलं कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, मोठे गुलाब पण आहेत, झाले नाहीत, तिथे आहेत. हाय, ती बघा तिकडे ती खाते, इथे बसले. ये दादू, हे दादू, हां, ही बघा, ही एक आहे. असे एकूण 8 आहेत.
हा पिंपळाचा झाड आमचा खूप मोठा झाला आहे. चला तर मग, कसा वाटला टेरेसवरचे फुलं, कारली? अरे, कारलं राहिलं तिथेच. मला नक्की सांगा कमेंट करून. तेव्हा हा एक सोनचाफा आहे बघा, हा व्हाईट आहे, तो जरा वेगळा आहे, तो पिंक आहे आणि हा व्हाईट आहे. हे बघा, हे व्हाईटवाले अपराजिताचे. हा आमचं कारलं, 3 कारले झालेत. एक छान अशी भाजी होणार त्याची. मी खात नाही कारली, मम्मी पप्पा दादा वहिनी खातात, सो त्यांच्यासाठी. चला तर मग, बाय.